Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीनं ऑनलाईन किंवा ऑफलाईन उत्सव परवानाबाबत काहीच हालचाल दिसून येत नाही. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना उत्सव परवाना तातडीने देण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचे संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शहर शांतता कमिटीची बैठक तातडीने घेण्यात येऊन शिवजन्मोत्सव उत्सव परवाने तातडीने देण्यात यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, रमेश चव्हाण, ओंकार कदम, राजेंद्र माने, अजित पाटील, बाबासाहेब नन्नवरे, रुपेश किरसावर्गी, विजय बिल्लीगुरू आदी मान्यवर उपस्थित होते.
नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब हे काल सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्तपदाचे चार्ज घेतले. त्यामुळं नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहरामध्ये गुलाबाचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर सोलापुरातील विविध प्रश्नावर पोलीस आयुक्त साहेबांशी चर्चा केली. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. असे असताना सुद्धा शिवजन्मोत्सव फक्त आठवडाभर तोंडावर राहिला आहे, कारण चौदा तारखेपासून शिवाजी महाराज मूर्तीची स्थापना वेगवेगळ्या मंडळाच्या वतीने करण्यात येते, तरी सोलापूर शांतता कमिटीची बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही. ती बैठक होणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परवाने हे नेहमीच उशिराने दिले जातात, त्यामुळे तात्काळ ऑनलाईन व ऑफलाईन परवाने शिवजन्मोत्सव मंडळाला देणे गरजेचे आहे असे निर्देश आणून दिले असता तात्काळ नूतन सी पी साहेब यांनी उपायुक्त कबाडे साहेब यांच्याशी चर्चा करून तात्काळ परवाने देण्याची आणि शांतता कमिटीची बैठक घेण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला दिले आहे.